नमस्कार, मी Jitendra Sudhakar Bajaj, Daily two point zero या वृत्तवाहिनीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटीचा प्रस्ताव प्रलंबित आहे. याबद्दल आपले खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेमध्ये प्रश्न उपस्थित केला, लक्षवेधी उपस्थित केली. ठाणे रेल्वे स्थानकात होणारी प्रवाशांची गैरसोय बघता अनेक सुविधांची तिथे गरज आहे आणि या संदर्भामध्ये हा प्रस्ताव अमृत भारत स्थानक योजनेअंतर्गत ठाणे रेल्वे स्थानकाच्या आधुनिकीकरणाचा नऊशे एकोणपन्नास कोटींचा प्रस्ताव मध्य रेल्वेने रेल्वे बोर्डाकडे पाठवला असून तो अद्यापही प्रलंबित आहे. तसेच ठाणे स्थानकावरून मुलुंड स्थानकाकडे किंवा मुलुंडकडे जाणारा नवीन पादचारी पूल तातडीने बांधण्याबाबत ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी आज संसदेमध्ये नियम तीनशे सत्याहत्तरच्या आधारे प्रश्न उपस्थित करून केंद्रीय रेल्वे मंत्र्यांचं लक्ष वेधलं. ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या संघाची लोकसंख्या सुमारे सव्वीस लाख आहे. रेल्वे हे स्थानिक रहिवाशांसाठी वाहतुकीचे मुख्य साधन असून रेल्वे बोर्डाकडून मंजुरी मिळण्यास विलंब झाल्यामुळे अनेक महत्त्वाचे प्रकल्प दीर्घकाळापासून प्रलंबित आहे. त्यामुळे ठाणेकर नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय होते. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत रेल्वेने नऊशे एकोणपन्नास कोटी रुपयांचा अंदाजे खर्चाचा प्रस्ताव रेल्वे बोर्डाकडे पाठवला होता, जो अद्याप मंजुरीच्या प्रतीक्षेत असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. ठाणा हे देशातलं एक ठाणा रेल्वे स्टेशन हे देशातील एक मोठं गजबजलेलं असं रेल्वे स्टेशन आहे. आधुनिकीकरण करण्याची अत्यंत गरज आहे या ठाणा स्टेशनची. पादचारी पूल तातडीने बांधण्याची आवश्यकता आहे आणि हा पूल प्लॅटफॉर्म क्रमांक सात व आठ यांना जोडणार आहे. तसेच स्थानकाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला सुद्धा जोडला जाणार आहे. आपण सगळेजण जाणतात की दिवसेंदिवस ठाणे स्थानकामध्ये वाढत जाणारी ठाणे शहराची लोकसंख्या, ठाणे शहरातून बाहेर कामाच्या निमित्ताने जाणारी लोकांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तुमच्या अनुषंगाने रेल्वे स्थानकामध्ये अजून कोणत्या प्रकारच्या सुधारणेची गरज आहे, तुम्ही सगळ्यांनी ठाणेकरांनी कमेंट करा, कमेंट्समध्ये ह्या गोष्टी लिहा. आपण नक्कीच त्या खासदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जशी लोकसंख्या वाढते आहे तशी ह्या सुधारणांची नितांत गरज आहे.
प्रत्येकाने हा व्हिडिओ जे जे रेल्वेने जातात त्यांना पाठवा. कोणाच्या डोक्यात कोणती चांगली कल्पना येईल सांगता येत नाही आणि तिचं स्वागत आपण केलं पाहिजे. आणि याच्याकरता आमचं हे माध्यम आहे की ज्याच्यावर तुम्ही बसल्या जागेवर कमेंट करून ते कळवू शकतात की ह्या Daily two point झिरोच्या माध्यमातून ते संपूर्ण ठाणे शहरातल्या लोकांना ऐकायला मिळेल, तुमची जी काही संकल्पना कल्पना असेल ती. त्याचप्रमाणे आपण लोकप्रतिनिधींकडे सुद्धा ती पुढे पाठवूया. तर पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा. धन्यवाद.